नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागील 2 दिवसापासून राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस सुरू होता आणि आज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. यामध्ये बघितलं तर जे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, ठाणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, जालना असेल, परभणी, धाराशिव, सोलापूर, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. मुसळधार पाऊस असेल आणि वादळी वाऱ्यासोबत विजेचे कडकडाट तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. आता यानंतर बघितलं तर या ठिकाणी 8 असे जिल्हे आहेत ज्यामध्ये गारपिटीची शक्यता असणार आहे. ज्यामध्ये बघितलं पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामधील जे जिल्हे आहेत यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपीट आणि मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघितलं तर लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भामधील बघितलं बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज मिळत जातील. धन्यवाद.